Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, साडीची जादू कधीच फिकी पडू शकत नाही. अस्सल मराठमोळ्या मुलीचा कधीही साडीला नकार असू शकत नाही. साडी हा एक कपडा नाही तर महाराष्ट्राची शान आहे. मराठी मुलीला उठून दिसणारा असा एक पेहराव आहे. मैत्रिणींनो, साड्यामध्ये अनेक पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. डिझायनर साड्या देखील अधिक मनमोहून टाकतात. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या डिझायनर साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आलेले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, सध्या ही रश्मी कॅटलॉगची साडी खूपच फॅशनमध्ये आहे. ही साडी सॉफ्ट जॉर्जेट फॅब्रिकमध्ये आहे. साटिन पट्टा ऑल ओव्हर साडीवर असून स्पेशल वेविंग इफेक्टसह ही साडी डिझाईन करण्यात आली आहे. फॅन्सी लटकनसह ही साडी असून फॅन्सी डिझायनर पॅटर्नचा ब्लाऊज या साडीवर येतो. या साडीसोबत छानसा बेल्ट देखील देण्यात आला आहे. सेक्विन कोडिंग वर्क ब्लाऊजवर आपल्याला पाहायला मिळते. ही सुंदर डिझायनर साडी 1399 रुपयांची आहे. तुम्हाला साडीमध्ये स्टायलिश आणि वेस्टर्न लुक क्रिएट करायचं असेल तर अशा साड्या तुम्ही नक्कीच पिक करू शकता. ही साडी नेसल्यावर तुम्ही खूपच यंग आणि स्मार्ट दिसाल. नंबर 2, नेटच्या अशा फॅन्सी साड्याही सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी मोनो नेट फॅब्रिकमध्ये असून सेक्विन आणि एम्ब्रॉयडरीचे वर्क तसेच स्टोन वर्कमध्ये येते. साडीचा बॉर्डर देखील सुंदर लेस वर्कमध्ये येतो. अशा हेवी आणि रिच वर्कच्या साड्या नेहमी पेस्टल कलरमध्ये छान वाटतात. पार्टीवेअरसाठी ही साडी बेस्ट ऑप्शन आहे. ही साडी तुम्हाला यंग आणि स्टायलिश लुक देईल. या साडीची किंमत 1799 रुपये आहे. नंबर 3, प्युअर जॉर्जेटची ही नवीन पॅटर्नची साडी देखील सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. या साडीचा बॉर्डर फ्लॉवर एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये असून ऑल ओव्हर साडीवर वोवन जरीबुट्टा आपल्याला पाहायला मिळतो. साडीवरील ब्लाऊज हा देखील सुंदर पॅटर्नचा आहे. साडीला कॉन्ट्रास्ट कलरमध्ये आहे. ही डिझायनर साडी ट्रॅडिशनल टचची असल्यामुळे तुम्ही ही साडी कोणत्याही ऑकेजनला अगदी सहज कॅरी करू शकता. दिसायलाही सुंदर दिसते आणि नेसायलाही अशा साड्या अगदी सोपे असतात. या साडीची किंमत 2350 रुपये आहे. नंबर 4, बांधणी प्रिंटेड साड्या या नेहमीच फॅशनमध्ये असतात. बांधणीमध्ये हा नवीन डिझायनर पॅटर्न सध्या खूपच हिट आहे. साडीवरील बांधणी प्रिंट ही नाजूक आणि सुंदर असून साडीचा बॉर्डर हा कोडिंग व्हाईट थ्रेड एम्ब्रॉयडरीच्या सुंदर वर्कचा आहे. जर तुम्हाला शिमरी किंवा जास्त हेवी डिझाईन वर्क असलेल्या साड्या नेसायला आवडत नसतील तर ही डिझायनर पॅटर्नची पण सोबर आणि सिम्पल पॅटर्नची साडी तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. या साडीची किंमत 1250 रुपये आहे. तर मैत्रिणी, या नवीन पॅटर्नच्या साड्या सध्या अधिक ट्रेंडमध्ये आहेत. जर तुम्हाला डिझायनर पॅटर्नच्या साडीमध्ये इन्व्हेस्ट करायची असेल तर या साडीमध्ये नक्की तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.